काय नक्की भूमिका काय आहे, मागणी काय आहे, काय इशारा?
आमची मागणी ही आहे की संभाजी ब्रिगेडने त्यांच्या नावात असा बदल करावा जेणेकरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अनादर होऊ नये. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं, अन्यथा त्यांनी ते नाव बदलावं. आणि यासाठी आम्ही राज्यातल्या 36 जिल्ह्यातल्या 36 जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना निवेदन देत आहोत आणि विनंती करत आहोत की या संघटनेचं नाव बदलावं आणि जर ते बदलत नसतील तर या संघटनेची मान्यता रद्द करावी. कारण हे प्रकरण तेवढं गंभीर आहे. ज्यांनी आपल्या देव देश धर्मासाठी प्राणाची आहुती दिली, ज्याच्यामुळे देवळाचा कळस, गोट्यातली गाय आणि घरातली माई सुरक्षित आहे, अशा महान व्यक्तीचं एकेरी उल्लेख करणं हे पापच आहे. त्याच्यामुळे हे नाव बदललंच पाहिजे अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि ही भूमिका फक्त माझी आणि आम्ही इथं बसल्यांची नसून महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींची, शंभूप्रेमींची.
आंदोलनचा इशारा आहे तुमचा?
हो, आम्ही राज्यभर जिल्हाधिकाऱ्यांना मोर्चा काढणार आहोत. याच्यानंतर मग मंत्रालय.
आज पत्रकार परिषद घेतली, किती तारखेनंतर आंदोलन करणार?
आज पत्रकार परिषद घेतली. आमचं 3 तारखेला पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन आहे, 7 तारखेला सातारा जिल्हाधिकाऱ्यांसमोर आंदोलन आहे, 11 तारखेला कोल्हापूर. असं बॅक टू बॅक, म्हणजे कोल्हापूर झालं की सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, रायगड, असं बॅक टू बॅक आहे.
मंत्रालयामध्ये किती किती तारखेला तुम्ही आंदोलन पुकारणार आहे?
नाही, त्याचे अजून हे झालं ना, कारण आपल्याला आधी 36 जिल्हा कंप्लीट करायचे, त्यांचा रिस्पॉन्स आहे. काय माहित उद्या जर त्यांना आपली पत्रकार बघून जर त्यांची सतसत विवेक बुद्धी जागृत झाली, जी त्यांच्याकडे नाहीये, अजिबात नाहीये, ती जर जागृत झाली आणि त्यांनी इथंच पत्रकार परिषद घेऊन सांगितले की बाबा आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करतोय, तर मग कशाला बाकीचा विषय.
ठीक.